हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा, मी पानगळ्याचा आकार दिलेला आहे आणि तो बरोबर फेस टू फेस शिवून घेणार आहे. ही पानगळ्यामध्ये डिझाईन मी काठपदरच्या साडीला तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, पानगळ्यामध्ये असा आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालची पण बॉर्डर आपल्याला आतून पाव इंचाची टीप ठेवून हे करायचं आहे. तर हे बघा, मस्त साईडने पण सुद्धा टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ब्लाऊज आपला इकडे तिकडे हलत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित येतो. तर असं शिवून घ्यायचं, साईडने कट करून टाकायचं फिनिशिंगसाठी. तर हे बघा, साडीचा कपडा एवढा मी इथं कापलेला आहे. तर हा मी बरोबर उरलेला तिथं जॉईन करून घेणार आहे. तर हे बघा, ते मध्ये आणि दोन्ही साईडने दोन पार्ट असे मी शिवलेला आहे. तर इथं माझं चुकलेलं आहे म्हणून परत उसवलं आहे मी, ते मध्ये घ्यायचं ते साईडला झालं. तर असं घाईघाई होतं एखाद दिवशी, पण तुम्ही व्यवस्थित ध्यान देऊन हे करा. तर हे बघा, मी साईडला परत अजून लावलेलं आहे ते आता मध्ये घेतलेलं आणि आता हातच मी पानगळा काढणार आहे. तर पानगळ्यासाठी हे बघा, मी व्यवस्थित हातरून घेते उलटं सुलटं. आपल्याला जे आतून टीप मारलेलं ते आतून आलं पाहिजे, झाकलं गेलं पाहिजे. तर मी इथं पिना लावून घेते, तुम्ही पण व्यवस्थित असं टाचणी वगैरे पिन लावून घ्या, म्हणजे ब्लाऊज सरकणार नाही. तर हे बघा, मी पिना लावलेल्या आहेत. मग आता व्यवस्थित सेप जसा पानाचा आकार आहे तसा देऊन घ्यायचा. तर ह्या साईडने पण अजून बरोबर तसं शिवून आता हे साईडचं कट करून टाकते. साईडचं कट करून टाकायचं आणि आपल्याला तिथे लेस लावायची आहे. व्यवस्थित कट करून हे बघा, आता मी याला लेस लावणार आहे आणि गळ्याला पण गोट देणार आहे. मग आता कापड ब्लाऊजचं खूपच कमी उरलेलं होतं म्हणून मी छोट्या छोट्या पट्ट्या काढल्या गोटसाठी. ते एकाला एक जॉईन करून मी त्या ब्लाऊजला गोट देणार आहे. तर हे बघा, एकाला एक जॉईन केलं आहे.
एकदम सोपी पद्धत आहे आणि अर्धा अर्धा पाव इंच गोटसाठी कपडा नाही आपल्याकडे म्हणून जॉईन केलेला आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, खूप छान असे छोटे छोटे कट मारायचे जेणेकरून आपला शेप व्यवस्थित येतो. तो गोट दिलेला आहे मी. गोटाची पट्टी न वापरता खूप छान असा गोठ्याला बसलेला आहे बघा. तर इथं आता मी लेस घेते लावायला साईडने. तर ही नाजूकशी लेस घेतलेली आहे मी, ते साईडने लावणार आहे. तर आणखी एक छोटी झाली म्हणून आणखी तीच लेस मी परत त्याला खेटून घेणार आहे. तर ही झाली बघा आपली लेस लावून. तर दोन टिपा मारायचे जेणेकरून लेस पलटत नाही आपली आणि दिसाय पण छान दिसते. तर टक्स टाकून घेते आणि पाठीला पट्टी जॉईन करायची, थोडी पट्टी काढून. तर हे बघा झालं फायनल लुक. तर कसं वाटलं, एक नोर लावून घेतली. तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.